घ्या उद्या सकाळी सर हे नंतर तिकडे ह्या साईडला निवेदन फक्त द्या. निवेदन फक्त द्या यांच्याकडे. ए राहुल, निवेदन दे की. ए नंतर बोलू राहुल, तिकडे बोल निवेदन.
मला बोलू द्या एक मिनिट. हा जरा शांत. हे सोलापूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, मोहोळ तालुक्यातील सर्व लोककलावंत या मोहोळ तहसीलदार साहेबांच्या समोर आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. गेले सात महिने कोरोनामुळं उपासमारी होत आहे, लोककलावंतांचे हाल व्हायला लागलेले आहेत. या लोककलावंतांचा, मुलाबाळांचा, प्रपंचाचा विचार या शासनानं, सरकारनं करावा. आम्ही कुणाच्या विरोधात या ठिकाणी आलेलो नाही, पण कलावंत हा उपाशी आहे. जवळजवळ सहा महिने झालं लॉकडाऊन पडलाय, पण त्यांच्या हाताला काम नाही. शासनानं आमचा व्यवसाय चालू करावा. प्रत्येक लोककला क्षेत्रातला कलावंत स्वतःच्या पायावर उभा राहायला असमर्थ आहे, म्हणून शासनानं आम्हाला आर्थिक मदत द्यावी आणि आमचा व्यवसाय चालू करावा. आणि एक आर्थिक महामंडळ ज्या ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचं एक लोककलावंताचं आर्थिक महामंडळ स्थापन करावं, अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन माननीय तहसीलदार साहेबापर्यंत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला पोलीस प्रशासनानं आणि साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी उत्तम सहकार्य केलेलं आहे. आमचे अध्यक्ष बापू फाटे फाटेशाहीर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या साक्षीनं आम्ही लोककलावंतांचं निवेदन मान्य साहेबांना देत आहोत आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा अशी सर्व कलावंतांच्या वतीनं मी विनंती करतो विनंती करतो. वाघ्या मुरळी महाराष्ट्र राज्य परिषद असेल, लोककलावंत असेल, बँड बँजो असेल, देवदासी असेल, पोतराज असेल, त्या सर्व कलावंतांना न्याय द्या द्यावा न्याय द्यावा साहेब, एवढीच विनंती करतो.
हो तिथं तिथं आपण नंतर राहुल इकडे.
नाही, ते नंतर.